नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेखक क्रमांक ऐंशी, वीस मार्च. धर्मराज्य. परमेश्वराने सातत्याने पाहिलेले एक स्वप्न आहे. त्यासाठीच सर्व अवतारांची सतत धडपड असते. त्यास कल्की अवतार परम सद्गुरू श्री गजानन महाराज पण अपवाद नाहीत. त्यांनी आपल्या तपस्येचे उद्दिष्ट धर्माचे राज्य प्रस्थापित व्हावे हे सांगितले. हाच ईश्वराचा आदेश आहे असे म्हटले. हे ईश्वरी कार्य पूर्ण होणे हीच आपल्या तपस्येची परिपूर्ती आहे, फलश्रुती आहे असं म्हटलं. ईश्वरीय आदेश व हेतूनुसार आपण लोक चालता मग चिंतेचे काहीही कारण नाही, कारण मार्गदर्शक व यशदाता आपल्यासाठी तोच एक आहे. धर्माचे राज्य होवो हाच ईश्वराचा आदेश, म्हणूनच हाच आपल्या तपस्येचा उद्देश. धर्माच्या राज्यात सत्वगुण प्रधानता येते. यज्ञ, सत्य, दान, अहिंसा, दया, तप, पवित्राचरण, कर्म, स्वाध्याय, शिवसंकल्प, ब्रह्मचर्य, ईश्वर प्रणिधान या सर्वांचा त्यात समावेश होतो. त्यासाठी पुन्हा मुळातून हलवण्याची गरज आहे. त्यासाठी युगधर्म स्थापण्याचा गरज होती. म्हणूनच श्रींनी ईश्वरीय अवतार धारण केला आणि उपरोक्त वेदाज्ञांसहित जीवन जगून दाखवले. म्हणजेच जणू धर्मराज्याची सुरुवात केली, ती करून दाखवली. कोणालाही ते साधता येते याचे जणू प्रमाण दिले. त्यासाठी योग्य प्रकारे उपासना चालू ठेवावी की जी नौकेप्रमाणे तुम्हाला तरून नेईल, हा भवसागर तरून नेईल. बहुमोल उपदेश केला. बाह्य जगात निर्माण झालेल्या दूषित वातावरणाचा आपल्या चित्तावर यत्किंचितही परिणाम होऊ देऊ नये. आपले चित्त अखंड पवित्र राखावे, दृढ श्रद्धा ठेवावी. सध्या आपण संक्रमण काळात आहोत. अनेक व्यक्तींच्या द्वारे ईश्वराचे प्रत्यक्ष कार्य सुरू आहे. मतामतांच्या गलबलात कोणाचा पांडव पक्ष तर कोणाचा कौरव पक्ष समजणे अवघड झाले. असे असले तरी सत्य केव्हाही लपून राहत नाही. उत्तरोत्तर परिस्थिती अत्यंत अनुकूल होत चालली आहे. त्यातूनच उज्ज्वल भवितव्य घडून येणार आहे. धर्माच्या पुनरुत्थानासाठी श्रींनी फार मोलाच्या टिप्स, ज्या आपण आजच्या भाषेत म्हणतो अशा किंवा सूचना त्या दिल्या आहेत. धर्माचे पुनरुत्थान हे ईश्वर नियोजित कार्य आहे. सद्य परिस्थितीने भांबावून जाऊ नका, कर्तव्य परामुख होऊ नका. आपण ईश्वराचे आज्ञांकित सेवक या भावनेने प्राप्त कर्तव्य पार पाडावे. आपणास ज्याद्वारे शक्य असेल त्याद्वारे ईश्वरीय कार्यक्षेत्राचे घटक बनावे. तसे तर त्यांनी ग्वाही देऊन त्यांनी सांगितलेले आहे.
ह्या एकमेव कार्यासाठी शरीर उत्पन्न झाले आहे असा दृढ निश्चय ठेवावा. कार्य पूर्ण होईपर्यंत शरीर अदृश्य होणार नाही. अणुरेणू ती दिव्य शक्ती कार्यरत आहे. कारण जेव्हा दिव्य शक्तीला दुनियेला काही आदेश द्यायचा असतो तेव्हा अणुरेणूपासून सर्व बदलत आमूलाग्र बदल घडत असतो, स्थित्यंतर होत असतं. स्वयं निसर्ग विनाशाची घोषणा आता देत आहे. साधना करत राहा. तुम्ही कोणत्या मार्गाने साधना करताय त्याला महत्त्व नाही, पण केली पाहिजे नित्य साधना, याला महत्त्व आहे. स्वप्नाद्वारे कधी प्रत्यक्ष परमेश्वर तुम्हाला आपोआप आदेश देईल किंवा सूचना देईल. आपण जे मागाल ते मिळेल. ईश्वराला काहीही अशक्य नाही आहे. कालचक्र फिरत असले तरी तुम्ही भिवू नका. तुम्ही साधनेत आहात तर तुम्हाला तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. आपण अनाथ नाही. धर्माच्या पुनरुत्थानात आपला खारीचा वाटा आपण उचलून धन्य होऊयात. श्रीच्या अपरंपार कृपेला पात्र होऊयात. धन्य पंचसाधन आणि धन्य दिव्य आयाम असणाऱ्या साधना. नमस्कार.